जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे मायणी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल, सातारा एक्सप्रेस बलमा व घरणिकीचा राजा नक्की कोणत्या सीमेमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलची गाडी ही सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व देवाबाईची गाडी ही सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाची गाडी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.